Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पाटणबोरी येथील जुगार अड्ड्यावर पोलिसांची धाड;४५ लाख रूपये किमतीचा मुद्देमाल जप्त, 38 जुगारी पोलिसांच्या ताब्यात. हैदराबाद मार्गावर असलेल्या यवतमाळच्या पाटणबोरी येथील जॅकपॉट जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकली. यावेळी जुगार खेळताना 35 जण आढळून आले. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून 45 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. कोल सिटी सोशल क्लब चंद्रपूर या नावाने असलेला हा क्लब पाटणबोरी येथील हॉटेल जॅकपॉटमध्ये गेल्या 1.5 वर्षापासून सुरू होता. या ठिकाणी आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातील जुगारी खेळण्यासाठी येत होते. क्लबची मुदत कालबाह्य झाल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. यावरूनच त्यांनी रात्रीच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या ठिकाणी धाड टाकली. यावेळी 35 जण जुगार खेळताना आढळून आले. पोलिसांनी या सर्व आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे जुगार चालकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. या क्लब जवळपास 1.5 वर्षापासून सुरू आहे. या ठिकाणी जुगार खेळण्यासाठी परराज्यातील खेळाडू मोठ्या प्रमाणात येत असून दर दिवशी लाखो रुपयांची उलाढाल होत असते. मात्र या अड्ड्याकडे पोलिसांचे दुर्लक्ष होते. त्यामुळे अड्डा चालकाचे चांगलेच फावले होते. आंध्र प्रदेशातील राजू नावाचा एक इसम हा अड्डा चालवत असून त्याला संजयची साथ आहे असे बोलले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.